shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. सर्व एकादशीपैकी निर्जला एकादशीचं व्रत हे सर्वात कठीण व्रत मानलं जातं. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला एकादशी व्रत पाळलं जातं आणि यंदा एकादशी 18 जूनला आहे. या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत आणि या शुभयोगांमध्ये निर्जला एकादशीचं व्रत करणं अधिक शुभ आणि फलदायी मानलं जातं. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीला आणि त्याच्या कुटुंबियांना श्रीहरी विष्णूंचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. त्याचबरोबर पूर्ण व्रताचं फळसुद्धा प्राप्त होतं. शुभ फळ प्राप्तीसाठी निर्जला एकादशीचं कडक व्रत हे पाळलं जातं. हे व्रत करणारा व्यक्ती पाण्याचं किंवा अन्नाचं सेवन हे करत नाही, म्हणूनच सर्व एकादशींमध्ये हे व्रत सर्वात कठीण मानलं जातं. पांडवांपैकी भीमाने हे व्रत करून आपली कठीण तपश्चर्या पूर्ण केली होती, म्हणून या एकादशीला भीमसेन एकादशी असंही म्हटलं जातं. निर्जला एकादशी व्रत केल्यास भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. यासोबतच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. आर्थिक संकटांचे त्रास असल्यासाठी निर्जला एकादशीचं व्रत अत्यंत शुभ मानलं जातं. एकादशीच्या दिवशी विष्णूंची पूजा केल्याने अधिक फळ प्राप्त होतं. भक्तांवर श्रीहरी विष्णूंची कृपा कायम राहते, लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि आयुष्यामध्ये धन संपत्तीची वाढ होते. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला निर्जला एकादशीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी, संकट, प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष यापासून आपल्याला मुक्तता तर मिळणारच आहे, पण त्याचबरोबर आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन फक्त 24 तासामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी 17 जून रोजी पहाटे 4:42 सुरू होऊन तर ती दुसऱ्या दिवशी म्हणजे 18 जून रोजी सकाळी 6:23 समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार निर्जला एकादशीचं व्रत हे 18 जूनला पाळलं जाणार आहे.
एकादशी तिथीला पवित्र गंगेमध्ये स्नानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं, म्हणून बरीच लोकं आवर्जून या दिवशी पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करतात. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्या आणि त्याने आपल्याला स्नान करायची. हे केल्यामुळे जे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. तर ह्या प्रकारच्या समस्या का उद्भवतात? तर त्या उद्भवतात आपल्यामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल किंवा ग्रहदशा चांगली नसेल किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल, इडापिडा असेल, करणी बाधा असेल, कोणत्या वाईट शक्तीचा प्रभाव असेल, तर अशा विशेष तिथीला जर आपण पवित्र गंगेमध्ये किंवा घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकून स्नान केली तर निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तर आपल्याला निर्जला एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि उठताच आपल्याला सगळ्यात पहिला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असं केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णूंची कृपाही होत असते. त्यानंतर आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायची ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून आपण जर स्नान केली तर त्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची ते म्हणजे चिमूटभर हळद. हळद ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि हळद टाकून जर आपण स्नान केली तर त्यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तिसरी अतिशय महत्त्वाची वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे पिंपळाचं पान. जर तुमच्या घराजवळ पिंपळाचं झाड असेल तर आवर्जून एक पिंपळाचं पान आपल्याला तोडायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये हे टाकायचं आहे. आता काही कारणास्तव जर तुमच्याकडे पिंपळाचं झाड नसेल तर तुम्ही तुळशीचं पत्रसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतात. फक्त तुम्हाला काळजी एवढी घ्यायची आहे की आपण एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श करत नाही, तुळशीला जल अर्पण करत नाही किंवा तुळशीची पत्रसुद्धा तोडत नाही. म्हणून तुम्ही आदल्याच दिवशी म्हणजे आजच तुम्ही ती पानं तोडून ठेवा. तर आपण पिंपळाचं पान किंवा तुळशीचं पत्र या दोन्ही वस्तूंपैकी कोणतीही एक वस्तू टाकू शकतो, कारण पिंपळाच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो आणि तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे.
त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर खडे मीठसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. खडे मीठ टाकून स्नान केल्यामुळे आपल्यावर असणारी कोणत्याही वाईट शक्तीचा प्रभाव, करणी बाधा असेल, इडापिडा असेल, ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. कारण खडे मिठामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये की आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, वाईट शक्तींचा प्रभाव आहे, ते दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानलं जातं. तर या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्यात आणि त्याने आपल्याला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा केलेल्या उपायाचं शुभ फळ हे प्राप्त होत नाही. तर आपल्याला काय करायचं, एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं आहे, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला डोक्यापासून स्नानही करायची आहे. स्नान करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करत करत स्नान करायचे. जेव्हा आपण मंत्राचा जप करतो त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र मनाने आणि पवित्र तनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने फळ हे प्राप्त होत असतं. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. शक्य असेल तर पिवळे वस्त्र परिधान करा आणि त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायचे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तता तर मिळणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन फक्त 24 तासामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.